नमस्कार, Cooking time marathi सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण पोह्याचे पापड बनवणार आहोत. तर पापड पहा काय तिप्पट चौपट फुलला आहे. अगदी कढईभर हे पापड फुलतात. बनवायला खूप सोपे आहेत. रेसिपीमध्ये मी वजनी व वाटी दोन्हीही अचूक प्रमाण सांगितलं आहे. सोबतच मी पाण्याचंही अचूक प्रमाण सांगितलं आहे, जेणेकरून तुमचे पापड बिघडणार नाहीत. तर जे नवशिके असतील त्यांनाही हे पापड पहिल्याच प्रयत्नात अगदी सहज जमतील, इतकी सोपी रेसिपी आहे. तर रेसिपी सुरू करण्याअगोदर तुम्हाला माझी एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास शेअर देखील करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर इथं मी सहाशे ग्राम इतके पोहे घेतले आहेत. कपाच्या प्रमाणे म्हणाल तर तीन कप हे पोहे आहेत. कप भरताना मी सपाट भरून घेतला होता. आता हे आपल्याला स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. पोहे चाळून झाल्यानंतर कढईमध्ये घातले आहेत. तर गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे व हे पोहे आपल्याला थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत, थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचे आहेत व मिक्सरला अशा प्रकारे आपल्याला फिरून घ्यायचे आहेत. होता होईल तेवढी बारीक याची आपल्याला पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर हे आपल्याला चाळणीने छान चाळून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, आपले सगळे पोहे मी मिक्सरला छान होता होईल तेवढे बारीक फिरून घेतले आहेत. बारीक फिरवल्यानंतर हे आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. तर आपलं पापडांचं पोह्यांचं पीठ तयार झालं किंवा पोह्यांची पावडर तर अशा प्रकारे तयार झाली आहे. यानंतर मिक्सरला अर्धा चमचा ओवा व अर्धा चमचा जिरं छान बारीक फिरून घ्यायचं आहे. हे आपण पापडामध्ये वापरणार आहोत. आता यानंतर ही पोह्यांची पावडर आपल्याला मोजून घ्यायची आहे. तर आपल्याला असं एक भांडं घ्यायचं आहे, जेणेकरून ते सपाट भरेल असं भांडं घ्यायचं आहे. तुम्ही पातेलही घेऊ शकता. तर हे भांडं आपलं सपाट भरलं आहे पोह्यांच्या पिठाने किंवा पावडरीने. तर आता त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. ज्या भांड्याने आपण पोह्यांची पावडर मोजली त्याच भांड्याने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर गॅसवरती मी कढई ठेवली आहे व दीड भांडं इतकं मी पाणी घेतलं आहे. तर आपल्याला दीड भांडं इतकंच पाणी घ्यायचं आहे. कढईमध्ये पाणी घातल्यानंतर याला आपल्याला थोडीशी उकळी आणायची आहे व यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा बेडगी मिरची पावडर व अर्धा चमचा पापडखार, पाऊण चमचा हिंग, पाव चमचा हिंग, त्यानंतर दीड चमचा मीठ घालायचं आहे. तर पापडखार, मीठ व हिंग, मिरची पावडर हे आपण पोहे खायच्या चमच्याने मोजून घेतलं आहे.
चला आता जो आपण चमचा घेतला होता तो मध्यम आकाराचा होता, खूप छोटा किंवा खूप मोठा नव्हता. तर पापड खार घेताना सपाट चमचा घेतला तरीही चालेल. मी अर्धा चमचा शीग लावून घेतला होता. आता हे सगळं साहित्य आपल्याला पाण्यामध्ये घालायचं आहे. यानंतर बारीक केलेली जिरी व ओवा घालायचा आहे. पाण्याला छान खळाळून उकळी आणायची आहे व यानंतर आपण तयार केलेली पोह्यांची पावडर यामध्ये घालायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे, मोठी ठेवायची नाही व ही पावडर घातल्यानंतर आपल्याला लगेच ही हलवून घ्यायची आहे. अगदी एक सलग हलवायची आहे, नाहीतर यामध्ये घाटी होण्याची शक्यता असते. तर हे हलवताना आपल्याला कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. जर का तुम्ही हे पोह्याची पावडर किंवा पोह्याचं पीठ गिरणीमध्ये दळून आणणार असाल तर हे पीठ अजून बारीक होऊ शकतं व पाण्याचं प्रमाण बदलू शकतं, किंवा तुम्ही घेणारं भांडं अगदी घट्ट भरून घेतलं तरी देखील पाण्याचं प्रमाण बदलू शकतं. इथं आपण पोह्याची पावडर अगदी हलक्या हाताने भरून घेतली होती, त्यानुसार आपण पाण्याचं प्रमाण घेतलं आहे. तर आता इथे पहा, माझं मिश्रण छान हलवून तयार झालं आहे. आता या मिश्रणाला आपण दहा ते पंधरा मिनिटं छान वाफवून घेणार आहोत. कमीत कमी पंधरा मिनिटं हे मिश्रण आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं पापडाचं पीठ छान शिजलं जावं यासाठी याला वरून थोडासा गार पाण्याचा हात लावायचा आहे व पीठ छान अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला बारीकच ठेवायची आहे व झाकण ठेवून याला पाच ते सहा मिनिटाची वाफ काढायची आहे. वाफ काढल्यानंतर हे आपल्याला तळापासून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे खाली लागणार नाही. आता यानंतर कडेची बाजू जर सुकली असेल तर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजेच एक ते दोन चमचे इतकं, कारण पोह्यांचं मिश्रण कडेने सुकतं. आता यावरती परत झाकण ठेवायचं आहे व याची आपल्याला परत वाफ काढायची आहे. तर परत मी पाच ते सहा मिनिटांनी उघडलं आहे व आता हे आपल्याला परत तळापासून हलवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही पापडाचं पीठ शिजवून घ्याल तेवढा पापड आपला खुसखुशीत तयार होतो व आपल्या पापडाला छान ग्लेज येतो व आपला पापड मध्येच फाटला जात नाही. तर आता याला मी परत वाफ काढून घेणार आहे, म्हणजेच एकूण मी पंधरा मिनिटांची वाफ काढून घेतली आहे पापडाच्या पिठासाठी. तर आता यावरती परत झाकण ठेवून आपल्याला हे छान वाफवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, पीठ छान वाफून तयार झालं आहे. आता हे आपल्याला मळून घ्यायचं आहे, गरम गरम आहे तोवरच. तर इथे पहा, मी एक ग्लास घेतला आहे व ग्लासाच्या मदतीने आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पावभाजीच्या मॅशरनेही हे पीठ मळून घेऊ शकता. तर इथे पहा, जेवढं हे पीठ तुम्ही मळाल तेवढा तुमचा पापड छान फुलला जातो व खुसखुशीत असा तयार होतो, एकदम हलका असा तयार होतो. व पापड तयार करताना पापडाला कडेने चिरा जात नाही, त्यामुळे ही स्टेप करणं अत्यंत गरजेचं आहे. जवळपास हे पीठ मी सहा ते सात मिनिटं छान मळून मळून घेतलं आहे. काळजी नसावी, हे पीठ कोमट झालं तरीही याचे पापड लाटता येतात किंवा तयार करता येतात. तर आता हाताला मी थोडंसं तेल लावलं आहे, अगदी थोडंसं लावायचं आहे. व यानंतर आता या पिठाचा आपल्याला छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. सुरुवातीला हे पीठ आपल्याला सैलसर दिसतं, पण नंतर हे थोडंसं कोमट झालं की आपोआप सेट होतं. तर अशा प्रकारे आपलं पीठ छान तयार झालं आहे. तर आता हे पीठ आपल्याला एखाद्या पातेल्यामध्ये ठेवून द्यायचं आहे व वरून आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून हे पीठ वरून सुकणार नाही. तर आपलं तयार झालं पापडांचं पीठ. आता सगळ्यात अगोदर तर हे पापड तुम्ही पोळपाटावरती लाटून तयार करू शकता किंवा तुमच्याकडे पापडाचं मशीन असेल तर त्यावरही तयार करू शकता. तर आता इथे मी तुम्हाला एक ते दोन पापड छान पोळपाटावरती लाटून दाखवणार आहे. पापड लाटण्यासाठी जर का पापड पोळपाटाला चिकटला तर तुम्ही तांदळाची पिठी घेऊ शकता. तर इथे पहा, आपल्या पापडाच्या उंड्याला अजिबात चिरा गेलेल्या नाहीत. आपण पापडाचं पीठ छान मळून मळून घेतलं होतं, त्यामुळे आपल्या पापडाच्या पिठाला अजिबात चिरा गेलेल्या नाहीत. तर हे पापड तुम्ही अशा प्रकारे पोळपाटावरती लाटूनही तयार करू शकता किंवा पूर यंत्रावरती म्हणजेच पापडाचं यंत्र असतं त्यावरतीही तयार करू शकता. तर इथे पहा, आपला छान असा पापड तयार झाला आहे, कुठेही फाटला नाही किंवा पापडाला कुठेही चिरा गेलेल्या नाहीत. बऱ्याच वेळा पापड सुकवताना मध्येच पापडाला चिरा जातात, तर त्यासाठीच हे पीठ आपल्याला छान शिजून घ्यायचं आहे व छान मळून मळून घ्यायचं आहे. तर इथे पहा, आपला पहिला पापड छान तयार झाला, अगदी मस्त असा पातळ पापड तयार झाला. यापेक्षाही तुम्ही पातळ पापड तयार करू शकता, पण पापड सुकताना पापडाला मध्येच अचानक चिरा जातात. खूप जास्त पातळ पापड तयार केला तर किंवा खूप जाड पापड तयार केला तर तो तेलामध्ये व्यवस्थित फुलत नाही. तर इथे पहा, माझा दुसराही पापड छान तयार झाला. तर कॉटनच्या कापडावरती हे पापड आपल्याला ठेवा घालायचे आहेत तयार केल्यानंतर. तर इथे पहा, इथे मी प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे व त्यामध्ये उंडा ठेवायचा आहे व वरून अशा प्रकारे प्लेटने आपल्याला प्रेस करायचा आहे. तर आता हा पापड मला थोडासा जाड वाटत आहे, त्यामुळे लाटण्याने हा पापड मी थोडासा लाटून घेणार आहे. अगदी एकसारखा लाटायचा आहे, मध्येच जाड किंवा मध्येच पातळ ठेवायचा नाही. तर अशा प्रकारे मी सगळे पापड तयार करून घेणार आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीवरती हे पापड पटापट तयार होतात. तर इथे पहा आपले पापड तयार झाले आहेत, अगदी झटपट तयार होतात. तर तुम्हीही प्लॅस्टिकच्या पिशवीवरतीच तयार करा, अत्यंत झटपट असे पापड तयार होतात कमी कष्टात. तर तुमच्याकडे प्लॅस्टिकचा जाड कागद असेल तर त्यावरतीही तुम्ही हे पापड घालू शकता. माझ्याकडे सुती कापड आहे त्यामुळे मी यावरती घातला आहे. तर इथे पहा आपले पापड छान तयार झाले. पापड तयार झाल्यानंतर एक दिवस सावलीत सुकवायचे आहेत. यानंतर एक दिवस आपल्याला हे पापड छान उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. खूप जास्त उन्हामध्ये हे पापड आपल्याला सुकवायचे नाहीत, अगदी एक दिवस सुकवले तरीही चालतील. तर इथे पहा पापड छान फुलतायत आपले, छान तयार झाले आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी आवडल्यास शेअर देखील करा. आजच्या रेसिपीमध्ये मी खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून त्या तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तर इथे पहा पापडाची साईज, अगदी पापड तिप्पट चौपट फुलला आहे. तर कशी वाटली रेसिपी ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.